तुम्ही जागा ठेवा म्हणजे पाय बाहेर.
काय म्हणतात ज्ञानोबाराय, नामदेवराय? देह जाओ अथवा राहो, देह जाओ अथवा राहो, पांडुरंगी दृढ भाव, चरण न सोडी सर्वथा, चरण न सोडी सर्वथा, आण तुझी पंढरीनाथा. अनंत कोट ब्रह्मांड नायक अखिल गुण निधान भक्त वत्सल करुणा वरुणावलय भक्त वत्सल असा असणारा पंढरीश पांडुरंग परमात्मा तुमच्या आमच्या सर्वांच्या अंतःकरणातच केवळ नव्हे
काय ग? काय? अगं मंदिर.
तर अखिल ब्रह्मांड व्यापून जो शिल्लक राहिलेला आहे तो पंढरपूर निवासा पांडुरंग परमात्मा.
ए बाय, ए बाय, चावी कुठे आहे?
की ज्या पांडुरंग परमात्म्याची पत्नी लक्ष्मी आई साहेब आहे
हा, तुझ्याशी तुझ्याशी आहे.
आणि अशा पांडुरंगाचे अनन्य साधारण भक्त, किती अनन्य साधारण, अखिल विश्वाचा जो मालक आहे,
प्रतीक्षा. ह्याच्याशी
गतीर्भता प्रभू साक्षी निवास शरणम सूत प्रभवा प्रलया निधानम बीजम व्यय, असं ज्या परमात्म्याचं वर्णन केलं जातं की अखिल विश्वाचा जो मालक आहे, किती मालक आहे तो परमात्मा, की झाडाचं पान देखील ज्याच्या सत्तेने हलत नाही, असा सकल सत्ताधीश जर कोण असेल तर तो एक विठ्ठल परमात्मा. आणि असा कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम शक्ती ज्या परमात्म्याजवळ आहे त्या परमात्म्याची भक्ती करणारे अनेक भगवत भक्त शास्त्रामध्ये वर्णन करून गेलेले आहे.
चावी मम्मीकडे आहे.
अनेक भगवत भक्तांचं वर्णन पुराणामध्ये केलेलं आहे. अनेक भगवत भक्त होऊन गेले, अनेक भगवत भक्त आहेत आणि यापुढे देखील निरंतर राहणार आहे. पण या सगळ्या भगवत भक्तांमध्ये भगवंतानी ज्यांना आपलंस करावं, भगवंताची भक्ती तुम्ही फार लक्ष देऊन ऐकताय, त्याच्यामुळे मी तुम्हाला विनोदाकडे अजिबात घेऊन जाणार नाही. विनोदाने हसायला येईल, जीवनाचं तुमच्या मला हसं करायचं नाही. गेल्या सात दिवसाचं मंथन जे काय असेल ते शेवटच्या दिवशी करायचं, जबाबदारीचं काम. आणि म्हणून असा सकल सत्ताधीश परमात्मा, त्या परमात्म्याची भक्ती करणारे अनेक भगवत भक्त आहेत, पुढे होतील, मागे खूप झाले. पण परमात्म्याच्या भक्तीने परमात्म्याजवळ आपण मागावं. आपली भक्ती कशासाठी आहे परमात्म्याजवळ? मला सुख मिळावं, मला समाधान मिळावं, मला शांती मिळावी, यासाठीच भक्ती आहे ना. अगदी त्याच्या पलीकडे झालं तर मला संपत्ती मिळावी, मला संतती मिळावी, फार फार तर एखादा राजकीय माणूस असेल तो बोलेल, विठ्ठला बाबा मला सत्ता दे, सत्ता मागे. असे मागणारे बरेच भगवत भक्त भगवंताकडे होऊन गेले. पण काही भक्त असे होते की ज्यांना परमात्मा देत होता पण त्यांनी ते स्वीकारलं नाही. परमात्म्याला त्या भक्तांना बोलावं लागलं, सांगावं लागलं, अरे भगवत भक्ता, तू एवढी माझी भक्ती करतोय, भक्ती करतोय, भक्ती करतोय, काहीतरी माझ्याकडे माग, तुझी झोळी माझ्या पुढे पसरव, असे म्हणणारे देखील काही भगवत भक्त आहेत. मग तो सगळ्या परमात्म्या विश्वाचा मालक असणारा जो परमात्मा आहे त्यांनी नेमकं जवळ केलं कुणाला? तर ज्या परमात्म्याच्या भक्तीमध्ये ज्यांनी काही मागितलं आणि त्यांना देऊन एखादा तुकडा टाकून गप्प केलं, अशा भगवत भक्तांचं लक्षण वेगळं आहे. पण ज्यांनी आपल्या भगवत भक्तीमध्ये काहीच परमात्म्याकडे मागितलं नाही, असे जे भगवत भक्त आहेत ते भगवंताला प्रिय आहे. मग आपल्या भक्तीमध्ये काय असावं? भगवंताकडे मागावं, भगवंतानी द्यावं आणि भगवंतानी भक्तीपासून दूर करावं हे असावं का? आपल्या भक्तीमध्ये असं असावं की आयुष्यभर भगवंताची साधना करावी, भगवंतावर प्रेम करावं, भगवंताची भगवत भक्ती करावी आणि कधीतरी भगवंतानी म्हणावं, अरे बाबा काय पाहिजे तुला ते माग. एवढं देव बोलत असताना सुद्धा बाबा मला तुझं काही नकोय, मला तुझं फक्त प्रेम हवं, तुझी सेवा हवी. अशा भगवत भक्तांच्या यादीमध्ये बसणारे माऊली ज्ञानोबाराय, अशा भगवत भक्तांच्या यादीमध्ये बसणारे जगद्गुरु तुकोबाराय आणि अशा भगवत भक्तांच्या यादीमध्ये बसणारे नामदेवराय. का आहेत ते असे? भगवंताची ज्ञानोत्तर भक्ती आहे. भगवंताच्या भक्तीचं ज्ञान ज्यांनी मिळवलं, ज्ञान मिळवल्यानंतर पुन्हा ज्ञानोत्तर अवस्थेमध्ये गेले आणि ज्ञानोत्तर अवस्थेमध्ये गेल्यानंतर भगवंताची निरंतर भक्ती करत राहिले. त्या ज्ञानोत्तर भक्तीचं एकमेव मोठं उदाहरण म्हणजे माऊली ज्ञानोबाराय. आणि त्या माऊली ज्ञानोबारायांच्या अंतःकरणातली प्रेरणा असेल, त्या प्रेरणेला भुकेला झालेला परमात्मा माऊली ज्ञानोबारायांना विचारतो, माऊली तुम्हाला काय पाहिजे? हे भगवत भक्तीचं वजन आहे, ही भगवत भक्तीची पराकाष्ठा आहे. भक्ती कशी असावी?
जगद्गुरु तुकोबारायांनी देखील भगवंताची भगवत भक्ती केली. जगद्गुरु तुकोबारायांनी आपली केलेली भक्ती आहे, त्या भक्त्या भक्तीला आनंदमय भक्ती म्हटलं जातं, वैराग्ययुक्त भक्ती म्हटलं जातं. जगद्गुरु तुकोबारायांनी देखील आपल्या भक्तीच्या जोरावर त्या परमात्म्याजवळ काहीच मागितलं. आजच्या अभंगातून ज्यांचं वर्णन केलं जातं, ज्यांनी वर्णन केलेलं आहे ते भगवंताचे लढीवाळ भक्त आहे, भगवंताचे लाडके भक्त आहे, भगवंताचे सर्वाधिक जवळचे प्रेमळ भक्त आहे. आणि एवढी जवळीकता असताना सुद्धा त्या पांडुरंगाकडे त्या नामदेवरायांनी काहीतरी मागणं मागावं या अपेक्षेने देवाने नामदेवरायांना विचारावं, नामदेवा काहीतरी मागा, कारण तुमची भक्ती काही एका युगातली नाही. नामदेवराय हिरण्यकश्यपचा मुलगा भक्त प्रल्हाद, आणि भक्त प्रल्हाद होऊन केलेली जी भगवंताची भक्ती होती तो भक्त प्रल्हादाचा अवतार म्हणजे नामदेवराय. त्यानंतर त्रेतायुगामध्ये प्रभू रामचंद्राचे सेवक अंगद म्हणून जो अवतार आहे तो नामदेवरायांचा अवतार आहे. द्वापार युगामध्ये भगवान श्रीकृष्णासोबत उद्धव म्हणून जे राहिलेले आहेत ते नामदेवराय आहेत. आणि कलियुगामध्ये जगद्गुरु तुकोबारायांचा अवतार म्हणजे साक्षात नामदेवराय. असे चार युगांची भक्ती एका जन्मातली नव्हे, शंभर वर्षाच्या आयुष्यातली, पन्नास वर्षाच्या आयुष्यातली नव्हे, तुमच्या आमच्या सारखे दोन चार वाऱ्या केलेल्यातली भक्ती नव्हे, चार युगातली भक्ती त्यांच्याजवळ बांधलेला आहे. भक्तीचं गाठोडं त्या नामदेवरायांना भगवंत विचारतात, नामदेवा काहीतरी मागा, तुमच्या भक्तीचं ओझं माझ्या डोक्यावर झालंय, ते ओझं कमी करा, ते थोडं खांद्यावरती येऊ द्या, काहीतरी तुम्ही मागा, काहीतरी मागा. पण मागणं मागत असताना नामदेवराय म्हणतात, देवा अरे तू काय आम्हाला देणार? देवा देण्यासारखा देवासारखा दातृत्व आणि कोण आहे का? देवाकडे जेवढं आहे तेवढं कोणाकडे आहे का? म्हणून तर त्याला भगवंत म्हटलं जातं ना. माऊली ज्ञानोबाराय म्हणतात त्या देवाजवळ काय आहे? ऐका यशस्वी अवतारे ज्ञान वैराग्य ऐश्वर्य, हे साही गुणवर्य वस्तुचेत म्हणोनी तो भगवंतू. तो भगवंत का त्याला म्हटलं जातं? यश, श्री, औदार्य, ज्ञान, वैराग्य आणि ऐश्वर्य असे साही गुण त्या परमात्म्याजवळ आहेत, म्हणून त्याला भगवंत म्हटलं जातं. मग असे साही गुण ज्या परमात्म्याजवळ आहेत त्याच्याकडे देण्यासारखे काय कमी आहे का? आणि तो परमात्मा नामदेवरायांना म्हणतो, माग नामदेवा तुला काय पाहिजे ते. पण मागतील ते संतच कसले? तुमच्यासारखे आमच्यासारखे आहेत का? झोळी पसरणारे आहेत का ते? मागतील ते संतच नव्हे. नामदेवरायांनी म्हणावं, हे देवा, अरे चार युगापासून तुझी भक्ती करत आलोय, या युगात देखील माझा प्राण जाईपर्यंत, शेवटचा श्वास असेपर्यंत फक्त तुला द्यायचंच आहे ना, तर मला एवढंच दे. हा देह जो दिलायस ना, हा देह जाओ अथवा राहो, देहातला शेवटचा श्वास प्राण जोपर्यंत शिल्लक आहे तोपर्यंत काय कर, तुला द्यायचंच आहे ना, देह जाओ अथवा राहो, पांडुरंगी दृढ भाव. हे परमात्मा, माझा देह जावो अथवा राहो, पण तुझे चरण जे आहेत ते माझ्या अंतःकरणामध्ये सदैव राहावे, अखंडित राहावे. एवढं मागणं आहे, साधं आहे का? आपण भक्ती करतो कधी आपल्या भक्तीत असा मागितले का आपण की तुझे चरण माझ्या अंतःकरणात राहावे, माझा देह जावो अथवा राहो, जाईल अथवा राहील, पण चरण न सोडी सर्वथा.